बीजेपी सरकारचं करायचं काय? काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा.
मोदी सरकार, मोदी सरकार, मोदी सरकार, या मोदीचं करायचं काय?
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
भाजप सरकार मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
भाजप सरकार मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद. राहुल गांधी के सम्मान में, राहुल गांधी के सम्मान में, राहुल गांधी के सम्मान में. बीजेपी सरकारचं करायचं काय? बीजेपी सरकारचं करायचं काय? मोदीचं करायचं काय? शिंदेचं करायचं काय?
त्या मारवाचा करायचं काय? त्या मारवाचा करायचं काय?
हे तरवेंद्र सिंग मारवाचं करायचं काय? आमदारचा, अरे धिक्कार असो, धिक्कार असो. मारवा आमदारचं करायचं काय? भाजप सरकारचं करायचं काय? राहुल गांधी के सन्मान में हा बुलंद आवाज कोणाचा?
कॅमेरा थोडा इधर.
आमचे नेते आदरणीय राहुल गांधी साहेब जे या देशामध्ये आज विरोधी पक्ष नेता म्हणून काम करताय.
मोबाईल, मोबाईल मामा.
लोकशाहीमध्ये विरोधी पक्ष नेत्याचा एक वेगळा डेकोरम असतो आणि या सरकारने सगळं पायदळी तुडवलं. काल राहुल गांधी साहेबांना एका जणांनी सांगितलं की आम्ही इंदिराजीचे जसे हाल केले तसे तुमचेही करू. अशा पद्धतीचं वक्तव्य करणाऱ्या तरविंदर सिंग मारवा नावाच्या भारतीय जनता पक्षाच्या माजी आमदाराचा सर्वप्रथम मी निषेध करतो आणि यानंतर जर अशाच पद्धतीने वाचाळ वीराला जर त्यांनी रस्त्यावर सोडलं तर काँग्रेस त्याची हयगय करणार नाही. आणि त्याचबरोबर इंदिराजीचं बलिदान या देशाने पाहिलेलं आहे. इंदिराजीचं काही घराचं भांडण नव्हतं कोणाचं घरातल्या घरात. त्यांच्या घरात जशी भांडणं आहे तशी आमच्या घरातल्या भांडणामुळे इंदिराजी गेल्या नाही. इंदिराजीने वेगळा खालसा निर्मिती होऊ नये म्हणून या देशाला अखंड ठेवण्यासाठी जी कारवाई केली होती त्याच्यात त्यांचा बळी गेला. त्यातले जे माथे फिरू होते त्यांचे अंगरक्षक.
हे उभे देशांनी पाहिलेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जर एखादा भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता, माजी आमदार असं बोलत असेल तर त्याचा आम्ही काँग्रेस पक्ष म्हणून तीव्र शब्दात तर निषेध करतोच, परंतु तात्काळ त्याच्यावर कारवाई व्हावी, त्याला अटक करावी आणि त्याला जेलमध्ये टाकावं अशा पद्धतीची भूमिका आज संभाजीनगर औरंगाबाद जिल्हा काँग्रेस कमिटी, शहर जिल्हा काँग्रेस कमिटी आणि आमचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी एकत्र येऊन हे निदर्शनं केलेले आहे. लवकरच आम्ही आपल्या शहराच्या सीपीला आणि एसपीला वेगवेगळे निवेदनं देऊन त्यांच्यावर तात्काळ केस दाखल करावी, फौजदारी गुन्हा दाखल करावा अशा पद्धतीची भूमिका आमच्या या काँग्रेस कमिटीची राहणार आहे. धन्यवाद.